जय भीम, नमो बुद्धाय. तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा आशावादी धम्म आहे, निराशावादी नव्हे. या देशामध्ये प्रियदर्शी सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी हजार स्तूपाची स्थापना केली होती आणि चौऱ्याऐंशी हजार स्तूपाची स्थापना करून आपला मुलगा संघमित्रा आणि महेंद्रला राजा सम्राट अशोकाने श्रीलंकेला बौद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी पाठवले होते. आज त्यापैकी चौऱ्याऐंशी हजार स्तूपापैकी महाबोधी बुद्धविहार बोधगया हे एक आहे. या बौद्ध विहाराचा ताबा हा आजही मनुवाद्यांच्या ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे. एकोणावीसशे एकोणपन्नासचा बीटी ॲक्ट हा अजूनही रद्द झालेला नाही. बिहार सरकारने त्यामध्ये काहीच बदल केलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहून एकोणावीसशे पन्नासला ते सुपूर्द केलं. त्यानंतर एकोणावीसशे एकोणपन्नासचा जो बीटी कायदा आहे तो कायदा रद्द करण्यात यायला पाहिजे होता, पण तसे होताना दिसत नाही. हा जो संघर्ष आहे हा संघर्ष विषमतावाद आणि समतावाद असा हा संघर्ष आहे. आजही ही भूमी तथागत बुद्धाची आहे. या देशामध्ये उत्खनन केलं तर देशामध्ये तथागत गौतम बुद्धाच्या मूर्त्यांशिवाय उत्खननामध्ये काहीच निघत नाही. या देशामधील जे तेहतीस कोटी देवी देवतांचे मंदिरं आपल्याला दिसतात त्याचं विद्रुपीकरण केलेलं आहे. ते चौऱ्याऐंशी हजार स्तूप आणि लेण्या सम्राट अशोकांच्या काळातले आहे. परंतु कपटाने कपट कारस्थान करण्यामध्ये या देशामधला तीन टक्के जो समाज आहे तो पटाईत आहे.
सम्राट अशोकाच्या नंतर बृहदत्त हा मौर्यकालीन मौर्यामधला वंशज होता, राजा होता आणि कपटाने पुष्यमित्र शुंग याने ते राज्य हडप केलं, आपल्या हातामध्ये घेतलं आणि तेव्हापासून या देशामध्ये कपटनीतीचं राजकारण सुरू आहे. या देशामध्ये स्वातंत्र्य प्राप्तीनंतरच्या काळामध्ये काँग्रेसचं सरकार आलं, त्यांनी सत्तर वर्ष राज्य केलं, परंतु काँग्रेसच्या सरकारने सुद्धा बिहार सरकारच्या सोबत बसून कुठलीच विधायक चर्चा केली नाही किंवा महाबोधी विहार जे बौद्धगयाचं मध्ये आहे ते बौद्धांच्या ताब्यामध्ये, बौद्ध भिक्षूंच्या ताब्यामध्ये दिलं नाही. ही पण एक शोकांतिका आहे. हा देश बहुजनांचा आहे, पंच्याऐंशी टक्के लोकांचा देश आहे, तरीही पंच्याऐंशी टक्के लोकांना सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक कुठलाच न्याय आतापर्यंत प्राप्त झालेला नाही. या देशामधला जो समतावादी, मानवतावादी, विज्ञाननिष्ठ असा बौद्ध धम्म आहे, तो बौद्ध धम्म या ठिकाणी लयास जावा, बौद्ध संस्कृतीचं विद्रुपीकरण करून बौद्ध संस्कृती लयाला या ठिकाणी जावी यासाठी फार मोठे षडयंत्र या देशामध्ये विषमतावादी, मनुवादी लोकांकडून होताना दिसत आहे. अनेक प्रकारचे व्हिडिओ तथागत बुद्धाच्या धम्मावर या ठिकाणी खोटे नाटे तयार करून सोशल मीडियावर टाकण्यात येत आहेत. या देशातला जो बौद्ध धम्म आहे त्या बौद्ध धम्माचा जो भिक्षू संघ आहे त्या भिक्षू संघाला मारहाण करून जनावरांपेक्षाही वाईट वागणूक या ठिकाणी बिहार सरकार देत आहे. त्यांना ओढत ताडत त्या उपोषणाच्या मंडपामधून जनावरासारखं ओढून ओढून ताणून नेणे हे कितपत योग्य आहे? हा मानवतावाद नाही. या देशामधला जो माणूस आहे, जो विषमतावादी आहे, त्याच्यामध्ये थोडी तरी करुणा असायला हवी. करुणा या लोकांच्या जवळ नाही आणि सत्ता हस्तगत करून आणि या देशामधले जे चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप हातामध्ये घेऊन या देशातला जो काही चंगळवाद चालला आहे, हुकुमशाहीचं जे काही पद्धत या देशामध्ये चाललेली आहे, याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. या देशामधला जो बुद्धाला मानणारा वर्ग आहे, तथागत बुद्धाला मानणारा वर्ग आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग आहे, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा वर्ग आहे, जो बुद्धिजीवी वर्ग आहे, त्या लोकांनी विचार करावा आणि हे काही जे चाललेलं बौद्ध महाविरा विहाराचं जो काही आंदोलन चाललेलं आहे त्या आंदोलन आंदोलनासाठी आंदोलनास त्या विचारास पाठिंबा द्यावा. या महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहेत, पुरोगामी संघटना आहेत, अनेक पक्ष आहेत, जे बौद्ध धर्मी आहेत, त्या सर्वांनी आपापल्या गावामधून किंवा तहसीलमधून, उपविभागीय कार्यालयामधून, कलेक्टरच्या ऑफिसमध्ये जाऊन निवेदनाद्वारे आपला निषेध नोंदवला आहे, आपलं जे काही म्हणणं आहे ते मांडलेलं आहे आणि त्या माध्यमामधून सरकारला ही माहिती देण्यात येत आहे. यावर सरकारने विचार करावा आणि महाबोधी बुद्ध विहार हे बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात द्यावं असे या ठिकाणी मी जाहीर आवाहन करते. जय भीम, जय फुले, जय शाहू, जय आंबेडकर, जय संविधान.